नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गाच्या अवस्थेवर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा सरकारला घरचा आहेर. खेडमधील नागरी सत्कार कार्यक्रमादरम्यान रामदास कदम आणि रामदास आठवले यांची एकमेकांसाठी कविता. विकास आम्हालाही हवाय, पण उदय सामंत यांनी सर्व गोष्टींचं भान ठेवणं आवश्यक, भाजप माजी आमदार बाळा माने यांची प्रतिक्रिया. सावित्री नदीचं पाणी दूषित, महाड एमआयडीसीच्या दुर्लक्षामुळे दादली, किंजलगाव, शिरगाव, मुठवली ग्रामस्थांना त्रास. दडी मारलेल्या पावसाचे खेड शहरात जोरदार आगमन. जगबुडी नदीनं शनिवारी सकाळी ओलांडली इशारा पातळी. सविस्तर वृत्त. Republican Party of India Athawale गट पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात नियुक्ती झाल्याबद्दल रिपब्लिकन पक्ष खेड शहराच्या वतीने कोकणातील सर्व जनतेतर्फे त्यांचा चोवीस ऑगस्ट रोजी भव्य दिव्य सत्कार खेडमध्ये आयोजित करण्यात आला. आज रामदास आठवले यांनी या कार्यक्रमासाठी खेडमध्ये हजेरी लावली. यावेळी खेडमधील नागरी सत्काराच्या कार्यक्रमात रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम हे देखील प्रमुख उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रामदास आठवले यांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि त्यानंतर शिवतर रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं भूमिपूजन देखील केलं. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील नागरी सत्कार कार्यक्रमादरम्यान रामदास आठवले यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या अवस्थेवर सरकारला घरचा आहेर दिलाय. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी देशातील अनेक रस्ते केले, पण कोकणातील रस्ता अजूनही खराब असल्याची प्रतिक्रिया खेडमध्ये आलेल्या केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. तसेच मुंबई गोवा महामार्ग हा कोकणातून जाणारा महत्त्वाचा रस्ता असून पर्यटन विकासासाठी हा रस्ता लवकरात लवकर होणं गरजेचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
माननीय नितीन गडकरी यांनी देशातले अनेक नॅशनल हायवे चांगले बनवले, पण हा गोव्याचा रोड मात्र सारखे कॉन्ट्रॅक्ट बदलत आहेत आणि हा रोड होण्यासाठी मात्र फार वेळ लागलेला आहे, बराच वेळ लागला हा रोड होण्यासाठी. लवकर हा रोड होणं अत्यंत आवश्यक आहे. मी नितीन गडकरींना सांगणार आहे. आणि मी आज बाय रोड येणार होतो, पण मला सांगण्यात आलं की रोड खराब आहे म्हणून. पण हा रोड जो आहे हा रोड लवकरात लवकर होणं अत्यंत आवश्यक आहे, चांगला होणं अत्यंत आवश्यक आहे. मुंबईपासून हजारो लाखो लोक कोकणामध्ये जातात आणि कोकणामधला अत्यंत महत्त्वाचा रोड आहे. गोव्याला जाताना नाईन्टी नाईन पर्सेंट सगळा कोकण यामध्ये येतो. मला वाटतं आपल्या मालवणच्या नंतर आपल्या सावंतवाडीनंतर पुढे लगेच गोवाला लागतो. त्यामुळं कोकणाच्या विकासासाठी हा रोड होणं अत्यंत आवश्यक आहे. रेल्वे झाली, कोकण रेल्वे झालेली आहे, पण कोकणवासियांचे जे अनेक प्रश्न आहेत, बेदखल कुळांचाही प्रश्न आहे, गायरानपडी जमिनीचाही प्रश्न आहे, फळबागांना प्राधान्य देण्याच्या संबंधातलाही प्रश्न आहे आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला मिळणारा जो निधी आहे तो निधी जास्तीत जास्त आणणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आज आनंदाची गोष्ट ही आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे या ठिकाणी सभागृह होणार आहे त्यासाठी माननीय योगीजींच्या फंडातून त्यांनी पैसे आणलेले आहेत. साडेतीन कोटीचं भव्य मोठं असा पद्धतीचं स्मारक होणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा चांगला पुतळा होणार आहे. पुतळा तर आहेच, म्हणजे पुतळा आहे त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण होणार आहे. आणि त्याच्या बाजूला जो तलाव आहे त्या तलावासाठी सुद्धा सुशोभीकरणासाठी दीड कोटी रुपये रामदासभाई म्हणाले, पाच कोटी ना, हां पाच कोटी रुपये जे आहे हे पाच कोटी रुपये हे राज्य सरकारकडून मिळणार आहे.
खेडमधील नागरी सत्काराच्या कार्यक्रमात रामदासभाई कदम यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासाठी कविता सादर केली आहे. तर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील आपल्या खास शैलीत कविता सादर करत रामदासभाई कदम यांना उत्तर दिलंय.
ज्योत से ज्योत जलती है तो प्रकाश होता है, ज्योत से ज्योत जलती है तो प्रकाश होता है, और दो रामदास जब इकट्ठा होते हैं तो वह विकास होता है.
ना तर एका रामदासाने दुसऱ्या रामदासांकडे काहीतरी घ्यायला हवंय ना, ना तर म्हणतील कोकणामध्ये गेलो आणि काय ऐकायला मिळालं, असं व्हायला नको ना.
जर एकनाथ शिंदेजी आणि रामदास कदम जर असतील चांगले मित्र तर मग का बदलणार नाही खेडचं चित्र? त्यामुळं खेडला न्याय देण्यासाठी आणि योगेशजी एकदा इथं निवडून आलेले आहे. रामदास भाई, आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे, आपण सुद्धा सभागृहामध्ये असलं पाहिजे. मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या वेळेला आता एम एल सीचा मुद्दा पुढे येणार आहे, बारा स्वीकृत जे सभासद आहे त्यांची नेमणूक होणार आहे, त्याच्यामध्ये आपला नंबर नक्की लागणार आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील प्रसिद्ध चवदार तळे येथे आज चोवीस ऑगस्ट रोजी महिला अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिका उघड करण्यासाठी आणि बदलापूर प्रकरणातील पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी भाजपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या धरणे आंदोलनात भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी सहभागी होत महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिकेचा निषेध केला. यावेळी भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय.
सत्याग्रह चवदार तळ्याचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केला आणि मूलभूत हक्कांचा जागर बाबासाहेबांनी या सत्याग्रहाच्या माध्यमातून केला आणि आज संविधानालाच या ठिकाणी महाविकास आघाडी मानायला तयार नाही. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम जी नौटंकी चिमुरडीच्यावर जो काही प्रसंग झाला तो दुर्दैवी आहे, त्याची निंदा आम्ही करतो, संपूर्ण महाराष्ट्र करतोय. परंतु त्या प्रसंगाच्या आड राहून एक दळभद्री आणि घाणेरडं राजकारण आपल्या राजकीय स्वार्थासाठी जे महाविकास आघाडी करतंय आणि तुमच्या कालावधीमध्ये म्हणजे ते चार ते चौदा सालामध्ये दहा वर्षात या देशामध्ये अशा प्रकारच्या किती घटना झाला त्याची यादी मी तुम्हाला देणार आहे, जी मी आणली सोबत. उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये जे जे प्रसंग झाले ते या ठिकाणी आम साकीनाक्याची घटना असेल, वर्ध्याची घटना असेल, चंद्रपूरची घटना असेल, पुण्याची पिंपरी चिंचवडची घटना असेल, दिशा सालियनसारखी जिची हत्या झाली तिला आत्महत्या म्हणून काय काय उपद्व्याप केले, या सगळ्या गोष्टींची चिरफाड या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि तुमच्यापेक्षा आमच्या संवेदना जागरूक आहेत आणि म्हणून जाणीव जागर की आम्हाला जाणीव आहे आणि तुम्ही गेंड्याच्या कातडीचे आहात हे सांगण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे यांना लाजा वाटल्या पाहिजेत. यांच्या कालावधी हे खरं म्हणजे तुलना करण्याची गोष्ट नाही, परंतु एवढे भयानक उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये प्रसंग झाले. आम्ही कधी आंदोलन केलं नाही, आम्ही कधी राजकारण केलं नाही. राजकारण करायला अनेक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. राजकारणाच्या वेळेला राजकारण त्या ठिकाणी करावं, परंतु अशा प्रकारचं मेलेल्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद ही जे काही या ठिकाणी उभी राहते ते सत्य स्वरूप लोकांसमोर आलं पाहिजे, म्हणून आम्ही आज ठिकठिकाणी आंदोलन करतोय. आणि आज कारण हे पवित्र ह्याच्यापेक्षा मोठं पवित्र आणि संदेश देणारं मूलभूत हक्कांचं कुठलंच ठिकाण या जगात नाही आहे, महाराष्ट्रात सोडा. आणि म्हणून आम्ही चवदार तळ्यावर या ठिकाणी जाणीव जागर हा कार्यक्रम करतोय. खरं म्हणजे कोर्टाचे मी आभार मानेन की कोर्टाने अशा प्रकारचा बेकायदेशीर संप करू नये म्हणून आजच्या संपाच्या बाबतीत चपराक या ठिकाणी दिली आणि मग नंतर सगळ्यांनी नांग्या टाकल्या हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत आहे. परंतु कोर्टाचा निर्णय झाल्यावर पृथ्वीराज चव्हाण त्या ठिकाणी म्हणाले, कोर्टाचा निर्णय असला तरी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार. याचा अर्थ ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत, संविधानाला मानायला तयार नाहीत. मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ मतांसाठी त्या ठिकाणी आपण संविधानासाठी गळे घोटत होतात का? हे आपलं खरं स्वरूप या निमित्तानं राज्यातल्या जनतेसमोर आलंय. त्याच्यामुळे आज सपशेल तुम्ही तोंडावर आपडलेला आहात. तुम्हाला माहीत आहे जनतेचा प्रतिसाद मिळणार नाही, कारण जनतेला अशा दुर्दैवी घटनेचं राजकारण मान्य नाही आणि म्हणून तुम्ही संपातना माघार घेतलेली आहात आणि कुठेतरी नौटंकी करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे. आणि म्हणून ही जाणीव जागरच्या माध्यमातून आम्ही त्यांना उघडं करण्याचं काम या ठिकाणी करतोय.
बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदचा आवाज दिला होता. मात्र कोर्टाने हा बंद नाकारल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने ठिकठिकाणी काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे देखील महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील चिंचनाका परिसरात काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं.
यानंतर आंदोलकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने यांना निवेदन दिलं. यावेळी माजी आमदार रमेश कदम, राष्ट्रवादी प्रतिष्ठान चिटणीस प्रशांत यादव, उबाठा गटाचे तालुका प्रमुख विनोद झगडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भर पावसात या आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावर ठिय्या मांडला.
राज्यभरामध्ये ज्या काही घटना घडतात त्यावरती महाविकास आघाडीने बंद पुकारला होता, बंद मागे घेतला आहे. आज कशा पद्धतीने निदर्शनं केली?
निषेध आंदोलन आज होतं, काय सांगाल?
न ज्याप्रमाणे बदलापूरमध्ये एका अल्पवयीन मुली मुलीवर ज्या विकृतपणे जी काय बलात्कार जसं जे प्रकार प्रकार त्यांनी केला आहे त्याच्या निषेधार्थ अनेक पडसाद पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात वा आपल्याला त्या दिसतं उमटताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने बदलापूरची जनता, त्या परिसराची जनता जी ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरली होती आणि ह्या प्रकरणाच्या विरोधात जे तीव्र तीव्र आक्रोश आपण पाहायला मिळाला. परंतु ही जरी एक घटना घटना घडली असेल तरी अशा वारंवार घटना, काल कोल्हापूरमधली काही घटना आपण ऐकली, महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी एका डॉक्टरांच्या विषयात डॉक्टरच्या विषयात देखील आपण एका घटना अशा प्रकारच्या आपण कृत्य ऐकलेली आहे. अशी कृत्य वारंवार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि हे होत असताना आज खरोखर ज्या पद्धतीने शासन अनेक योजना महिलांसाठी घेऊन येत असताना ज्या महिलांसाठी आपण ही योजना घेऊन येतो ती महिला आज खरोखर सुरक्षित आहे का, असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी जे वात महिलांवर वाढले अत्याचार वाढते अत्याचार आहेत त्यानिमित्त त्यासाठी शिवसेना महाविकास आघाडी या सर्वांनी मिळून आज चोवीस तारखेला बंदचं आंदोलन पुकारलं होतं. परंतु कालच या ठिकाणी आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख यांनी हे आंदोलन मागे घेत आम्ही तोंडावर काळी पट्टी आणि हातात काळे पट्टे बांधत या घटनेचा आम्ही निषेध केला. आणि ह्या निषेध करताना आपला चिपळूण तालुका चिपळूण शहरातला जो नवीन अश्वरूढ पुतळा शिवाजी महाराजांचा शिवरायांचा उभा राहिला आहे त्या ठिकाणी शिवरायांना अभिवादन करून आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी डी वाय एस पींना या घटनेचं निषेधाचा निषेधाचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे देत असताना आम्ही डी वाय एस पींना एस पींना अशी विनंती केलेली आहे की शाळांमध्ये देखील आज त्यांना मुख्यद्वार किंवा वरांड्यांमध्ये किंवा बाकी परिसरामध्ये देखील सी सी टी व्ही कॅमेरे बसणं गरजेचं आहे, जेणेकरून ही जी मुलं जी असुरक्षित आहेत, लहान मुलं, ती सुरक्षित होतील या दृष्टीनं प्रशासनाने दखल घ्यावी या पद्धतीने आम्ही निवेदन आपण या ठिकाणी दिलेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी दौऱ्यामधून पुन्हा एकदा भाजप आणि शिंदे गटात दुरी पाहायला मिळाली. या कार्यक्रमामध्ये भाजपचा कुठलाही पदाधिकारी सामील झाला नसल्याचं बघायला मिळालं. प्रसार माध्यमांनी या संदर्भात भाजपचे माजी आमदार बाळा माने यांच्याशी संवाद साधलाय. शिवसेना नेते आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून मिऱ्या गावात येणाऱ्या प्रकल्पाला आपला विरोध आहे का, असा प्रश्न माध्यम प्रतिनिधींना माजी आमदार बाळ माने यांना विचारला असता त्यांनी आपली बाजू स्पष्ट केली. पाहूया यावेळी काय म्हणाले बाळ माने.
मिऱ्या गावामध्ये पर्यटनावर आधारित प्रकल्प असतील असं पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय, पण परंतु या प्रकल्पाला मिऱ्यावासियांचा विरोध असणार आहे का?
नाही नाही मुद्दा असा आहे की जेव्हा जेव्हा उदय सामंत लोकप्रिय आमदार म्हणून चार वेळा झाले, त्या रिफायनरीला विरोध, नंतर समर्थन, असे सगळे वेळ त्या त्या ठिकाणी वाटदला विरोध, मग वाटदला समर्थन. त्यामुळे ह्यांचे हेतू किती शुद्ध आहेत त्याच्याबद्दल मी साशंक आहे, मी स्पष्टपणानं बोलतोय. आणि आज सरकार महायुतीचं आहे. लोक मला गावातले विचारतायत की अरे भाजपचं सरकार असताना हे परस्पर नोटिसा कशा येतात, ग्रामपंचायत म्हणून आपण चर्चा केली पाहिजे, बसलं पाहिजे, पर्यटन आम्हाला पाहिजेच आहे. त्या तिथं सागरी महामार्ग होतोय, पर्यटन खूप विकसित होणार आहे, त्याच्याकरता एम I D सीचे ॲक्विजिशन कशा करता, जे काय चारपट पाचपट पैसे निगोसिएशन करू, आम्ही जनतेशी बसू, आमचे जे जमीन मालक आहेत मुंबईपासून मिऱ्यापर्यंत त्यांच्याशी बसून चर्चा करू. जंगल सफारी चांगली त्या ठिकाणी होऊ शकते, पर्यटन चांगलं विकसित होतं, हॉटेल्स चांगल्या प्रकारचे होऊ शकतात, त्याच्याकरता ॲक्विजिशनची काय आवश्यकता आहे? मला असं वाटतं हा बागुलबुवा आहे, मिऱ्याचे लोक आपल्या पायाशी यावेत, मग आम्ही ॲक्विजिशन रद्द करू, अशा प्रकारचं काम चाललंय. हेच वाटदमध्ये घडलंय. वाटदमध्ये सुद्धा ॲक्विजिशन करायचं जर होतं, नोटिसा गेल्या होत्या, तर अजूनपर्यंत का थांबला? दोन वर्षात हे उद्योगमंत्री आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या संदर्भात काही नाही काहीतरी गडबड आहे. आणि म्हणून आमच्या नेत्यांना, मी भारतीय जनता पार्टीचा आहे, त्यामुळे आमच्या नेत्यांकडेच आम्ही आमचा न्याय मागणार, ही माझी भूमिका आहे.
जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी अंतर्गत उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे रक्त साठवणूक केंद्राचं उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते झालं. या समारंभाला जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आमदार योगेशदादा यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधला आणि रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णांना या केंद्राच्या माध्यमातून रक्त उपलब्ध होणार असल्याचं समाधान व्यक्त केलं. तसेच कोणताही रुग्ण रक्ताच्या अभावी दगावला जाऊ नये याकरता हे केंद्र महत्त्वाची भूमिका निश्चितपणे पार पडेल अशी खात्री व्यक्त केली आणि सर्व रक्तदात्यांचे आभार देखील आमदार योगेशदादा यांनी मानले. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सिद्धयोग विधी महाविद्यालय दायित्व उपक्रमाअंतर्गत आणि Rotary English Medium School Khed यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम ही संकल्पना राबवून सिद्धयोग विधी महाविद्यालय परिसर, योगिता दंत महाविद्यालय परिसर आणि रोटरी शाळेतील परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमांगी पोळ, सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बोंद्रे तसेच रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, त्याचप्रमाणे शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील सावित्री नदी दादली, किंजलगाव, शिरगाव आणि मुठवली या गावांसाठी जीवनरेखा मानली जाते. ती आता रासायनिक दूषित पाण्यानं भरली आहे. या दूषित पाण्यामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलं असून हे पाणी पिण्यासाठी वापरणं तर दूरच, त्याच्या जवळ जाणं देखील धोकादायक ठरतंय. या परिस्थितीमध्ये महाड औद्योगिक विकास महामंडळाच्या निष्काळजीपणा आणि कारखान्यांनी नद्यांमध्ये रसायन मिसळल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांना विविध प्रकारच्या आजारांचा सामना करावा लागतोय. अनेक जण त्वचारोग, श्वसनाचे त्रास, पोटाच्या विकारांनी पीडित आहेत. पाण्याची चव बदललीय, त्यात एक तीव्र रासायनिक वास येतोय आणि ते वापरल्यामुळे अनेक कुटुंबांना विषबाधा झाल्याचं वृत्त आहे. काहींनी आपल्या जनावरांचे मृत्यू या दूषित पाण्यामुळे झाल्याचं सांगितलंय. या समस्येचा गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा या दूषित पाण्यामुळे येथील संपूर्ण गावाचं आरोग्य, अर्थव्यवस्था आणि पर्यावरण यावर विपरीत परिणाम होणार आहे. स्थानिक नागरिकांनी सरकारकडे आणि संबंधित विभागाकडे या समस्येवर तातडीनं लक्ष देण्याची विनंती केली आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिलाय. खेड शहरातील दशानेमा मुरली मनोहर महिला मंडळाच्या वतीने खामतळे परिसरात असणाऱ्या श्री शंकराच्या मंदिरात श्रावण महिन्यानिमित्त श्रावणी शुक्रवारचं हळदी कुंकू समारंभ आणि मंगळागौर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची एकमतानं नियुक्ती करण्यात आली. यावेळी भारती मेहता यांची अध्यक्षपदी तर नयन धारिया यांची उपाध्यक्षपदी, ऋतुजा बुटाला यांची सेक्रेटरीपदी तर चेतना धारिया यांची खजिनदारपदी नियुक्ती करण्यात आली. दशानेमा महिला मंडळाची ही बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीची सांगता अल्पोपहारानं करण्यात आली.
दशानेमा मुरली मनोहर महिला मंडळातर्फे खाम ते तळे येथील शंकराच्या देवळामध्ये श्रावणी शुक्रवारचं हळदी कुंकू आणि मंगळागौर हे दोन सण साजरे करण्यात आले. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी अध्यक्ष सौ भारती मेहता, उपाध्यक्ष सौ नयन धरिया, सेक्रेटरी सौ ऋतुजा बुटाला आणि खजिनदार चेतना धरिया यांची बहुसंख्य एकमताने निवड करण्यात आली. उत्स्फूर्त भगिनींनी हिरव्या आणि पिवळ्या साड्या नेसून मंगळागौरीची आरती आणि विविध प्रकारचे खेळ सादर केले.
मागील वर्षी तसेच यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने खेड शहरामध्ये अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. पंचनामे झाले, मात्र मागील वर्षी ठराविक लोकांना नुकसान भरपाई मिळाली. अन्य नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळणं बाकी आहे. शिवाय यावर्षी देखील पुरामध्ये व्यापारी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे यावर्षी देखील नुकसान भरपाई मिळण्यासाठी दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी खेड तहसीलदारांची भेट घेतली. या संदर्भात निवेदन दिलं. तसेच लवकरात लवकर नुकसान भरपाई न मिळाल्यास उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. दडी मारलेल्या पावसाचे खेड शहरात पुन्हा जोरदार आगमन झालं. सतत कोसळत असलेल्या पावसामुळे संपूर्ण खेड शहर पुन्हा जलमय झालंय. त्यामुळे खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी नदीनं शनिवारी सकाळी इशारा पातळी ओलांडली. अनेक दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली. चिपळूण, गुहागर, दापोलीसह खेडमध्ये दमदार पाऊस पडतोय. हवामान खात्यानं कोकण विभागाला मुसळधार पावसाचा इशारा दिला असून पावसाचा जोर असाच कायम राहिला तर पुन्हा खेड शहराला पुराचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही दिवस उसंत घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली. गुहागर शहरातील नवानगर येथे घराशेजारी असणारा बांध कोसळल्यामुळे गोपाळ शिरगावकर यांच्या घराचं नुकसान झालंय. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रणजित आंबेकर यांच्या मालकीच्या जागेत हा बांध होता. सततधार कोसळणाऱ्या पावसामुळे हा बांध कोसळला असल्याचं म्हटलं जात आहे. राजापूर कोल्हापूर मार्गावर असणाऱ्या अणुस्कुरा घाटात शनिवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली. हा घाट वाहतुकीसाठी बंद झाला. या घाटात कोसळलेली दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जेसीबी मशीनच्या सहाय्यानं ही रस्त्यावर आलेली दरड बाजूला करण्याचं काम चालू करण्यात आलं. या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. वसई विरार महापालिकेचे प्रथम नगराध्यक्ष राजू उर्फ नाना पाटील यांनी दापोली येथे भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संदीपजी राजपुरे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे रोटरी क्लब खेडतर्फे शालेय मुलांची रक्तगट आणि हिमोग्लोबिन तपासणी शिबिर संपन्न झालं. या शिबिरावेळी हायस्कूलचे चेअरमन राजेशभाई बुटाला, रोटरियन आदित्य गांधी अध्यक्ष रोटरी क्लब खेड तसेच रोटरी क्लब खेडचे सदस्य उपस्थित होते. मान्यवरांचं प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक कांबळे सर आणि पर्यवेक्षिका लोखंडे मॅडम यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. या शिबिरादरम्यान शाळेतील चारशे पन्नास विद्यार्थ्यांची रक्त तपासणी करण्यात आली.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा कर्मचारी कार्यालय रत्नागिरी आयोजित जिल्हास्तरीय शालेय मल्लखांब स्पर्धेमध्ये श्री समर्थ विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथील इयत्ता बारावीमधील यश शिंदे यांनी तिसरा क्रमांक मिळवला असून त्याची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये इयत्ता बारावीचा अब्दुल्ला मुकादम याने प्रथम क्रमांक पटकावला असून त्याची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर अली, क्रीडा शिक्षक दादासाहेब ब्राह्मणे, रसिका पालांडे, सिद्धी पांचाळ, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने नशामुक्ती अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. आजचा युवक आणि व्यसनाधीनता या विषयावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे A P I Shrikrishna Navale आणि पी एस I Kamal Dudhale यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. सध्याचे तरुण व्यसनाला कसे बळी पडतात, त्याचबरोबर व्यसनाचे प्रकार याविषयी त्यांनी माहिती दिली आणि आपली सामाजिक जबाबदारी सांगून व्यसनापासून कसं दूर राहता येईल याविषयी विद्यार्थ्यांना सजग केलं. सायबर क्राईम या विषयावर सुद्धा विद्यार्थ्यांसोबत त्यांनी चर्चा केली. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रम अधिकारी सुधाकर म्हस्के, रोहित कांबळे, लीना चिखले आणि सुप्रिया काडगे, त्याचबरोबर बहुसंख्येनं राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे स्वयंसेवक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक केळकर यांनी केलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.